गुगलो गो माझी सोनूड बाई.
ए बाप्पा आणि त्या.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आहे धनतेरस, तर सगळ्यांना पहिला धनतेरसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होती की मी काहीशी अशी रांगोळी काढलेली आहे, तर कशी वाटते ती पण मला कमेंटमध्ये सांगा. आता रात्री दिवे लावल्यानंतर मी पूर्ण लुक दाखवेलच, पण आत्ता म्हटलं इथे ना मी तेरा जे दिवे आहेत ना ते असे बनवून घेते आणि इकडं हा यमदीपसुद्धा असं छान बनवून घेतलेला आहे. तर सगळ्यांमध्ये तेल वगैरे टाकून घेते. थोडंसं खाली पडलं. आज म्हणतात ना की यमदीपचं पण म्हणजे महत्त्व आहे, दरवाजाच्या बाहेर लावायचं दक्षिण दिशेला. तर असं छान मी हे तेरा दिवे आणि हे असं करून घेते. थोडंसं तेल कमी टाकलं याच्यामध्ये.
छान आहे, तेरा दिवे करून घेतलेत. एक अशी अशी रेडी. तर ही माझी पहिल्या दिवाळीची साडी आहे, सो मी ती आज घातलेली आहे. तर कसा वाटतोय लुक मी तुम्हाला फोटो शेअर करेलच. तर कसा वाटतोय लुक नक्की कमेंटमध्ये सांगा. सो चला आता पूजेची वेळ होत आलेली आहे, तर चल बेटा. तर अव्यांश पण छानसा रेडी झालेला आहे. आता ऑलमोस्ट सव्वा सहा झालेले. पप्पा करायची पूजा? अव्यांश तिकडे लाईट्स लावतोय. वा वा वा, व्हेरी गुड. अव्यांशने लाईट लावले. मी आधी बाहेर दिवे ठेवून घेते पटपट आणि मग बाकीचं. वरून त्याला म्हण, कुठे गेला त्याला म्हण कुर्ता चेंज कर.
वरून नाही काम करतोय.
ठीक आहे, अजून जाय त्या याच्या वेळेस करता येईल. दिवे लावून द्यायचे ना, आज सहा वाजून गेले. चल आऊ, चल बाहेर दिवे ठेवू आपण, बाहेर दिवे ठेवू. चल जय बाप्पाच्या तिथे. चल मला आधी बाहेर दिवे ठेवू, दरवाजा उघडा करू थोडा वेळ. ये इकडे. चला व्यांश, आपण बाहेर दिवे ठेवू. ये इकडे. चला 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 चला
या व्हर्टिकल घेत.
चला व्यांश, आऊ ये इकडे. अरे आपल्याला दिवा लावायचे ना, दिवा लावायचे.
अरे बाळा, त्याला का लात मारतोय तो?
लात नको मार बेटा.
ओ राजे, ऐकत नाही.
आता मी इकडे आले ना बाप्पा, इकडे या ना. हे कुठे आहे याचं लाईटिंगचं पिन कुठे टाकली बाबा?
हम इथेच आहे पी बाजूला मी लावून देतो.
बाहेरचे दिवे लावून येते पटपट. आणि आकाशकंदील पण लावून द्या. मी आतमध्ये ठेवते सगळं. आता मी हे दिवे ठेवते इकडे. ये इकडे. अहो हे बघ, मम्मा बघ बाप्पा करायला आली. मम्मा बाप्पा करतीये. हे सगळे असे दिवे ठेवले ते ते घ्या ना तसं जरा.
ठीक आहे.
इकडे बेटा, आओ इकडे बघ, इकडे बघ, डाडाकडे, आबाकडे बघ, आबा. चला आता आपण तिकडं आता देवाच्या घरात जाईल पूजा करायची. हे दे बरं, पप्पांना सांगू का
काय पाहिजे?
आमचा व्हिडिओ घ्या तिघांचा चालू इथे. या इथं बसून, चेअरवर बसून.
फोन दे तुमचा का दुसरा फोन नाही घेऊ?
हो देते. नाही नाही, यानेच यानेच याच्यातच चांगलं.
बाळू थांब जरा. काय करायचं तुला?
थांब बेटा, थोडं राहिले.
हं? हा बस. वेळ घे आता, लावा तू.
हो लावते, चल दे इकडे बसू.
हे मा बसलं माझ्या अंगावर.
दोनच ठेवले का तोपर्यंत गणपतीला वगैरे फुलं वाह.
थोडंसं तकलीफ सहनच करावं लागत ते.
त्याला उचल थोडं वरती.
हां, झाला.
चल बाळू, एक एक मिनिट ये असं मध्ये बस इकडे.
तू दिवा दे इकडे.
हं?
चला फुलं. अरे, आतमध्ये गेला का काय रे?
गणपती बाप्पा. चल.
ते कुंकवाचं दे बरं मला. मी हळद कुंकू व्हावं लागतं. ठेव तिथं त्या याच्याजवळ.
हं. हं. चल, हळदी हळद कुंकू तर टाक. अरे बाबू, थांब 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 थांब. ते तुला नाही आहे, तुझं नाही आहे ते, तुझं नाही आहे बाळू, तुझं नाही आहे, तुझं नाही आहे. इकडे असं थांब, असं थांब. तुला नाही कराय, तुझं नाही आहे काही ते. थांब हं.
तर फुलं वा तुम्ही आता. आता उद्याची मंत्र म्हणायचं आहे आपल्याला.
तो ओम श्रीम श्रीये नमः याचा एकशे आठ वेळा जप करा.
कुठे ते?
एक मिनिट पप्पा, आता ह्याला पकडावं लागेल.
मला एक माळ लागेल.
हा.
नाही नाही, मी घेत त्याला मांडव. थांब.
आह.
द्या. ठीक आहे बेटा, डॅडल दे,
आह. थांब ग, नको देऊ त्याच्या हातात.
डॅडल दे. हॅलो कर बेटा. हॅपी दिवाळी म्हण, हॅपी दिवाळी म्हण. आमच्या तिघांकडनं तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
है ना बरं.
असे छान तेरा दिवे लावलेले आहेत. कुबेरची वगैरे पूजा झालेली आहे. धन वगैरे पण ठेवले, म्हणजे प्रसाद वगैरे ठेवलेला आहे.
सोनाली पकड ह्याला.
हो. ए बाप्पा, आणि त्या बाप्पाचं कर तिकडच्या. हां कर तिथे. जय, हां जय बाप्पा.
हा बरं बरं, चला या इकडे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटा.
व्हेरी गुड, या इकडे.
आता ये डॅडाच्या मांडीवर ये. रश्मी नारायणवती समर्पयामि. अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरम माधवम गोपिका वल्लभ जानकी नायक रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय जय बाप्पा कर बेटा. जय बाप्पा, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर बेटा, जय बाप्पा. चला आरती घेत देते सगळ्या घरामध्ये आणि मग ते यमदीप लावायचं आपल्याला. हं?
हो.
चल जय बाप्पा. प्रसाद खाल्ला?
हो, गेला त्याला तू घे.
हे घे ना लॉक. मी बाहेर आले.
चालू आहे.
हो पण बाहेर जायचंय मला आरती.
चला इकडे आहो, इथेच आहे.
त्याला दे खायचं. हा घे, हे घे.
छोटा पीस दे.
हो छोटा दे.
इतकं आवडलं का रे अव्यांश? हम्म?
जय बाप्पा, जय बाप्पा.
चला.
ताट ठेवून येते एक मिनिट आले लगेच जाऊन आबांच्या पाया पड.
हो
चल मला पाया तर पडू दे. मला पण दे ना.
गेला ना तुला.
नाही सर, तुम्ही इथं बसा, इथं बसा.
गोळ्यांची चव हे लागली, चटक लागली त्याला.
आम्हाला पण बाप्पा करू द्या. तू केलं जय बाप्पा? आबांचा जय बाप्पा कर.
तर केला त्याने किती वेळा करतो.
केला तरी किती वेळा करू जाऊ त्याला.
एक घे ना व्हिडिओ घे ना त्याचा हे करताना असंच घे ना. हा जय बाप्पा केला. आता मम्माला करू दे बाजूला. मम्मा कशी करते बघ. जय बाप्पा. तू कर, तू कर. बघ.
हा जय बाप्पा. डॅडाचा आता डॅडाचा कर तू, डॅडा जय बाप्पा कर.
अरे पुरे रे बाळू, चल.
मम्मा.
बुगलो गो माझी सोनूड बाई. पप्पा आता आमचे छान छान फोटो कर.
परत कर जय बाप्पा आऊ, परत जय बाप्पा कर.
हा अगं बबडो बाई माझ्या
बस बस बस, चला चला.
माचीस ना ती खालून काढ ना. चल मी लावून देते पटकन सगळे दिवे, मग तू बाहेर जाऊन ते कर.
आता मी इकडे तिकडे
त्याच्यात आग लावायचं काय, जे खरं आहे ते खरं. अरे मम्मा भिजली नाही वात ना नाही तर नको.
हे हे सगळ्या ह्या गोष्टी.
तू खूप गडबड कर तू ना काही गोष्टी ना जरा
तू तसं अगं
तिला अटकतंय ते पिठामुळे, मग तूच लावायचं होतं ना इतकं तुला.
मग मी करत होतो माझ्या पद्धतीने, तू नाही तू नाही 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 करते.
हा तू लावला चल जा ठेवून ये. नाही मीच ठेवते ना, जा बाहेर बघ कसं छान छान आहे. सरक मम्मा बाजूला हे बघ मम्मा.
हे बघा चालू आहे.
हा हे बघ आपण आज सकाळी किती छान रांगोळी काढली बरं. तू पण होता ना रांगोळी काढायला, होतं की नाही? मग बरं ऐकतच नाही तू मम्मा. आपण ते बंद करूया ना बेबी. तर फायनली सगळी पूजा वगैरे आवरलेली आहे आणि जवळजवळ वाजले आता सव्वा सात. तर सगळं छान आवरलेलं आहे, म्हणजे पूजा वगैरे एकदम मस्त झाली. हां पूजा वगैरे एकदम मस्त झाली. आणि आता धन म्हणजे दिवाळीचा हा दुसरा दिवस होता. त्याच्यानंतर आता उद्या काय आहे काय येणार आहे ते तुम्हाला पुढे सांगतेच. तर आत्तासाठी एवढंच. आणि आज म्हणतात ना की यमदीप लावण्याचं खूप महत्त्व आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये काहीही संकट येऊ नये अशी प्रथा आहे, म्हणून आपण यमदीप वगैरे लावतो. आणि आव्यांचं बघा काय खेळणं चाललंय. लपाछपी खेळतोय आऊ, लपाछपी खेळतोय. ये इकडे आऊ, इकडे इकडे इकडे.
मला बाथरूमला नाही जाऊ देत.
अरे आपण जे बाप्पा करायला जाणार आहे, चल.
हे बघ मम्मा.
तर चला हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ ब्लॉग माझे खरंच आवडत असेल तर do comment, share आणि सबस्क्राईब.
अरे तुला सुसू पण नाही करू देत तू.
चलो बाय.